नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण पाचवे anuche अंतरंग या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण पाचवे anuche अंतरंग. प्रश्न क्रमांक एक, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक एक मधील अ थॉम्पसन व रुदरफोर्ड यांच्या अणुप्रारूपात कोणता फरक आहे? उत्तर, थॉम्पसनच्या अणुप्रारूपानुसार अणु हा एकजिनसी घनप्रभारित गोल आहे आणि रुदरफोर्डच्या अणुप्रारूपानुसार अणूच्या मध्यभागी घनप्रभारित केंद्रक असते. मुद्दा क्रमांक दोन, थॉम्पसनच्या अणुप्रारूपानुसार अणुमध्ये सर्वत्र घनप्रभार पसरलेला असतो व त्यामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन जडवलेले असतात आणि रुदरफोर्डच्या अणुप्रारूपानुसार अणुमध्ये घनप्रभार केंद्रकात असतो व ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती परिभ्रमण करत असतात. प्रश्न क्रमांक एक मधील आ मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय? संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांच्यातील संबंध काय ते लिहा. उत्तर, मित्रांनो, सर्वप्रथम आपण संयुजा म्हणजे काय ते पाहू. मूलद्रव्यांची इतर मूलद्रव्याबरोबर संयोग पावण्याची क्षमता म्हणजे संयुजा होय. मित्रांनो, आत्ता आपण काही मुद्द्यांच्या आधारे संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांच्यातील संबंध पाहू. त्यापूर्वी मित्रांनो, संयुजा इलेक्ट्रॉन म्हणजे काय किंवा संयुजा इलेक्ट्रॉन संख्या म्हणजे काय ते पाहू. मूलद्रव्याच्या अणूच्या बाह्यतम कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजे संयुजा इलेक्ट्रॉन किंवा संयुजा इलेक्ट्रॉन संख्या होय. मित्रांनो, संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांचा खूप जवळचा संबंध असतो व तो खालीलप्रमाणे आहे. मुद्दा क्रमांक एक, ज्या अणूच्या बाह्यतम कक्षेमध्ये एक ते तीन इलेक्ट्रॉन असतात त्यांची संयुजा साधारणपणे संयुजा इलेक्ट्रॉनच्या संख्येइतकीच असते. उदाहरणार्थ सोडियम, मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम. मुद्दा क्रमांक दोन, ज्या अणूच्या बाह्यतम कक्षेत चार ते सात इलेक्ट्रॉन असतात त्यांची संयुजा आठ वजा संयुजा इलेक्ट्रॉन यांच्या इतकी असते. उदाहरणार्थ फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन आणि कार्बन. आणि मुद्दा क्रमांक तीन, ज्या अणूच्या बाह्यतम कक्षेत आठ इलेक्ट्रॉन असतात त्यांची संयुजा शून्य असते. उदाहरणार्थ नियॉन आणि ॲर्गॉन. प्रश्न क्रमांक एक मधील लहान ई अणुवस्तुमानांक म्हणजे काय? कार्बनचा अणुअंक सहा तर अणुवस्तुमानांक बारा आहे. हे कसे ते स्पष्ट करा. उत्तर, अणुतील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांची एकत्रित संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक होय. मित्रांनो, अणुवस्तुमानांक ए या कॅपिटल अक्षराने दर्शवतात. मित्रांनो, अणुवस्तुमानांक काढण्यासाठी अणुवस्तुमानांक बरोबर प्रोटॉनची संख्या अधिक न्यूट्रॉनची संख्या हे सूत्र वापरतात. कार्बनचा अणुअंक सहा आहे, म्हणजेच कार्बनच्या अणूत प्रोटॉनची संख्या सहा आहे आणि वरील सूत्र वापरून आपण न्यूट्रॉनची संख्या काढू शकतो. कार्बनचा अणुवस्तुमानांक बारा आहे, म्हणजेच कार्बनच्या केंद्रकात सहा प्रोटॉन व सहा न्यूट्रॉन आहेत. प्रश्न क्रमांक एक मधील मोठी ई अवअणुकण म्हणजे काय? विद्युत प्रभार, वस्तुमान व स्थान ह्या संदर्भात तीन अवअणुकणांची थोडक्यात माहिती लिहा. उत्तर, अणुतील मूलभूत कणांना अवअणुकण असे म्हणतात. अणुमध्ये प्रोटॉन, इलेक्ट्रॉन व न्यूट्रॉन ही तीन अवअणुकणे असतात. क्रमांक एक, प्रोटॉन. मुद्दा क्रमांक एक, प्रोटॉन अणुकेंद्रकात असतात. मुद्दा क्रमांक दोन, प्रोटॉन घनप्रभारित असतात. मुद्दा क्रमांक तीन, एका प्रोटॉनचे वस्तुमान सुमारे एक युनिट इतके असते. मित्रांनो, एका प्रोटॉनचे वस्तुमान हायड्रोजनच्या एका अणूच्या वस्तुमाना एवढे असते. क्रमांक दोन, इलेक्ट्रॉन. मुद्दा क्रमांक एक, इलेक्ट्रॉन केंद्रक बाह्य भागात असतात. मुद्दा क्रमांक दोन, इलेक्ट्रॉन ऋणप्रभारित असतात.
आणि मुद्दा क्रमांक तीन, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान अत्यंत कमी म्हणजेच नगण्य असते. मित्रांनो, साधारणपणे एका इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजनच्या एका अणूच्या वस्तुमानापेक्षा अठराशे पटीने कमी असते, म्हणून इलेक्ट्रॉनचे वस्तुमान नगण्य समजले जाते. क्रमांक तीन, न्यूट्रॉन. मुद्दा क्रमांक एक, न्यूट्रॉन अणुकेंद्रकात असतात. मुद्दा क्रमांक दोन, न्यूट्रॉन प्रभाररहित असतात, म्हणजेच न्यूट्रॉनवर कोणताही प्रभार नसतो. आणि मुद्दा क्रमांक तीन, न्यूट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉनच्या वस्तुमाना एवढे असते. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू. प्रश्न क्रमांक दोन, शास्त्रीय कारणे लिहा. प्रश्न क्रमांक दोन मधील अ, अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, अणूमध्ये तीन प्रकारची मूलकणे असतात, ते म्हणजे प्रोटॉन, इलेक्ट्रॉन आणि न्यूट्रॉन. मुद्दा क्रमांक दोन, इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती परिभ्रमण करीत असतात व त्यांचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या तुलनेत नगण्य असते. मुद्दा क्रमांक तीन, प्रोटॉन व न्यूट्रॉन हे वस्तुमान असणारे कण केंद्रकात असतात, म्हणून अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. प्रश्न क्रमांक दोन मधील आ, अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, अणूमध्ये प्रोटॉन व इलेक्ट्रॉन हे दोन प्रभारित कणे असतात. मुद्दा क्रमांक दोन, प्रोटॉन हे घनप्रभारित असतात तर इलेक्ट्रॉन हे ऋणप्रभारित असतात. मुद्दा क्रमांक तीन, अणूतील प्रोटॉन व इलेक्ट्रॉनची संख्या समान असते. मुद्दा क्रमांक चार म्हणजेच अणूतील घनप्रभार व ऋणप्रभार समान असतो. घनप्रभार ऋणप्रभारास निष्प्रभ करतो, म्हणून अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. प्रश्न क्रमांक दोन मधील लहान ई अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, अणूतील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला अणुवस्तुमानांक असे म्हणतात. मुद्दा क्रमांक दोन, प्रोटॉन व न्यूट्रॉन पूर्णसंख्या असतात. आणि मुद्दा क्रमांक तीन, अणुवस्तुमानांक या संख्यांची बेरीज असल्यामुळे अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. प्रश्न क्रमांक दोन मधील मोठी ई परिभ्रमण करणारे प्रभारित इलेक्ट्रॉन असूनही सामान्यपणे अणूंना स्थायीभाव असतो. उत्तर मुद्दा क्रमांक एक, अणूतील प्रोटॉन व इलेक्ट्रॉनची संख्या समान असते. मुद्दा क्रमांक दोन, इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती विशिष्ट कक्षांमध्ये परिभ्रमण करीत असतात. मुद्दा क्रमांक तीन, इलेक्ट्रॉनवरील एकूण ऋणप्रभार हा केंद्रकातील घनप्रभाराने संतुलित होतो, म्हणून परिभ्रमण करणारे प्रभारित इलेक्ट्रॉन असूनही सामान्यपणे अणूंना स्थायीभाव असतो. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. प्रश्न क्रमांक तीन, व्याख्या लिहा. प्रश्न क्रमांक तीन मधील अ अणू. उत्तर, मूलद्रव्याचा सर्वात लहान अविभाज्य कण म्हणजे अणू होय. प्रश्न क्रमांक दोन मधील ब समस्थानिके. उत्तर, एकाच मूलद्रव्याच्या समान अणुअंक परंतु भिन्न अणुवस्तुमानांक असणाऱ्या अणूंना समस्थानिके असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन मधील क अणुअंक. उत्तर, मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉनच्या संख्येला त्या मूलद्रव्याचा अणुअंक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन मधील ड अणुवस्तुमानांक. उत्तर, मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला अणुवस्तुमानांक असे म्हणतात. आणि प्रश्न क्रमांक तीन मधील लहान ई अणुभट्टीतील मंदक. उत्तर, अणुभट्टीतील न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पदार्थांना अणुभट्टीतील मंदक असे म्हणतात. मित्रांनो, अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी ग्राफाईट किंवा जड पाणी या मंदकाचा वापर करतात. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक चार, सुबक व नामनिर्देशित आकृती काढा. प्रश्न क्रमांक चार मधील अ रुदरफोर्डचा विकिरण प्रयोग. उत्तर, मित्रांनो, अणूच्या अंतरंगाच्या अभ्यासासाठी रुदरफोर्ड यांनी एकोणीसशे अकरामध्ये विकिरणाचा सुप्रसिद्ध प्रयोग केला. रुदरफोर्ड यांनी सोन्याच्या पातळ पडद्यावर किरणोत्सारी मूलद्रव्यातून घनप्रभारित अल्फा कणांचा मारा केला. या प्रयोगाद्वारे त्यांनी खालील बाबी सिद्ध केल्या. मुद्दा क्रमांक एक, अणूच्या मध्यभागी घनप्रभारित केंद्रक असते. मुद्दा क्रमांक दोन, अणूचे सर्व वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. आणि मुद्दा क्रमांक तीन, इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती परिभ्रमण करतात. प्रश्न क्रमांक चार मधील आ थॉम्सनचे अणुप्रारूप. उत्तर, मित्रांनो, अणुसंरचनेचे पहिले अणुप्रारूप सर जे जे थॉम्सन यांनी एकोणीसशे चारमध्ये मांडले. थॉम्सनच्या अणुप्रारूपास प्लम पुडिंग मॉडेल असे म्हणतात. थॉम्सनच्या अणुप्रारूपानुसार अणुमध्ये सर्वत्र घनप्रभार पसरलेला असतो व त्यामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन जडवलेले असतात. प्रश्न क्रमांक चार मधील लहान ई मॅग्नेशियमच्या अणुअंक बारा इलेक्ट्रॉन स्वरूपनाचे रेखाटन. उत्तर, मित्रांनो, मॅग्नेशियमची संज्ञा एम जी असून त्याचा अणुअंक बारा आहे. मॅग्नेशियमच्या अणूत बारा प्रोटॉन व बारा इलेक्ट्रॉन असतात आणि मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ दोन आहे. प्रश्न क्रमांक चार मधील मोठी ई ॲर्गॉनच्या अणुअंक अठरा असलेल्या इलेक्ट्रॉन स्वरूपनाचे रेखाटन. उत्तर, मित्रांनो, ॲर्गॉनची संज्ञा ए आर असून त्याचा अणुअंक अठरा आहे. ॲर्गॉनच्या अणूत अठरा प्रोटॉन व अठरा इलेक्ट्रॉन असतात आणि ॲर्गॉनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ आठ आहे. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू. प्रश्न क्रमांक पाच, रिकाम्या जागा भरा. प्रश्न क्रमांक पाच मधील अ इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणुमध्ये असणारे रिकामी जागा आहेत आणि उत्तर आहे अवअणुकणे. प्रश्न क्रमांक पाच मधील आ इलेक्ट्रॉनवर रिकामी जागा प्रभार असतो आणि उत्तर आहे ऋण.
प्रश्न क्रमांक पाचमधील लहान ई अणुकेंद्रकापासून सर्वात जवळचे इलेक्ट्रॉन कवच रिकामी जागा हे आहे आणि उत्तर आहे के. प्रश्न क्रमांक पाचमधील मोठी ई मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ दोन आहे. यावरून असे समजते की मॅग्नेशियमचे संयुजा कवच रिकामी जागा हे आहे आणि उत्तर आहे यम. प्रश्न क्रमांक पाचमधील उ एच टू ओ ह्या रेणुसूत्रानुसार हायड्रोजनची संज्ञा एक आहे. त्यामुळे F E two O three या सूत्रानुसार एफ ईची संयुजा रिकामी जागा ठरते आणि उत्तर आहे तीन. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. प्रश्न क्रमांक सहा, जोड्या जुळवा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये अ गट आणि ब गट यामध्ये काही घटक दिलेले आहेत, त्यांच्या योग्य जोड्या आपणास लावायच्या आहेत. यातील अ प्रोटॉन आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन घनप्रभारित. आ इलेक्ट्रॉन याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ऋणप्रभारित आणि ई न्यूट्रॉन याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उदासीन. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक सात पाहू. प्रश्न क्रमांक सात दिलेल्या माहितीवरून शोधून काढा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये एका तक्त्यामध्ये काही मूलद्रव्यांचे अणुवस्तुमानांक आणि अणुअंक दिलेले आहेत. त्यावरून आपणास न्यूट्रॉनची संख्या, अणुवस्तुमानांक व प्रोटॉनची संख्या काढायची आहे. पहिल्या तक्त्यामध्ये सोडियममधील न्यूट्रॉनची संख्या काढायची आहे. त्यासाठी सोडियमचा अणुवस्तुमानांक तेवीस आणि सोडियमचा अणुअंक अकरा दिलेला आहे. अणुवस्तुमानांक बरोबर प्रोटॉनची संख्या अधिक न्यूट्रॉनची संख्या हे सूत्र वापरून आपण सोडियमच्या अणुतील न्यूट्रॉनची संख्या काढू शकतो. हे सूत्र वापरल्यानंतर आपणास सोडियमच्या अणुतील न्यूट्रॉनची संख्या बरोबर बारा हे उत्तर मिळते. त्यानंतर मित्रांनो, आपणास कार्बनचा अणुवस्तुमानांक विचारलेला आहे. या ठिकाणी कार्बन चौदा सहा असे दिलेले आहे आणि याच ठिकाणी याचे उत्तर दिलेले आहे कार्बनचा अणुवस्तुमानांक बरोबर चौदा. त्यानंतर मित्रांनो, आपणास क्लोरीनच्या अणुतील प्रोटॉनची संख्या विचारलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लोरीनचा अणुअंक सतरा दिलेला आहे आणि मित्रांनो, मूलद्रव्याच्या अणुतील प्रोटॉनची संख्या ही त्या मूलद्रव्याच्या अणुअंकाएवढी असते, म्हणून प्रोटॉनची संख्या बरोबर सतरा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.